मित्रांनो नमस्कार. आपल्या संघटनावीर एस टी कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलन उपोषणाचा आजचा तेविसावा दिवस आहे. मित्रांनो, या ठिकाणी मंगळवारी बुधवारी भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त अधिकारी यांनी त्यांच्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिल्यामुळं जी काय आचारसंहिता समजा बारा तारखेला लागू होणार होती ती पुढे ढकललेली आहे मित्रांनो. आणि ही परत एकदा आपल्यासाठी चांगली संधी आलेली आहे. एक दोन चार दिवस झालं व्हॉट्सअपला संदेश फिरतायत की समस्त एस टी कर्मचाऱ्यांचा मतदानावर बहिष्कार टाकला पाहिजे. मित्रांनो, नुसतं व्हॉट्सअपवर पोस्ट टाकून आणि अशी हुल्लरबाजी करून कुठलीही गोष्ट साध्य होणार नाही. ह्याच्याचमुळे मी गेल्या दीड महिन्यापासून तुम्हाला सांगतोय की आपण सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्मरणपत्र दिलेलं आहे मुख्य निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र शासन यांना. त्या धर्तीवर परत एकतीस जानेवारीला त्यांना स्मरणपत्र निवेदन समस्त एस टी कर्मचाऱ्यांचा मतदानावर बहिष्कार म्हणून त्या ठिकाणी परत एकदा स्मरणपत्र दिलेलं आहे मुख्य निवडणूक आयुक्त आणि जे की समजा कैलासजी देशपांडे साहेब आहेत मुख्य निवडणूक अधिकारी यांना दिलेले आहे मित्रांनो. परंतु मी तुम्हाला वारंवार सांगूनही तुमच्या काही गोष्टी ध्यानात येईना गेलेल्या आहेत. अशी घरी बसून व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला, ट्विटरवर, फेसबुकवर, यूट्यूबला कमेंट करण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष मैदानात उतरा. इथं या. तुम्ही तुम्ही म्हणताय SACCHIDANAND PURI एकट्यानं लढल्यानं काय होणार नाही, सगळ्यांना सोबत घेतलं पाहिजे. अरे मग मी काय म्हणतो, मी कुठली गोष्ट तर अशी ही करत नाही ना, सर्वांना बोलवतो, माझ्यासोबत कर्मचारी येत आहेत. या ठिकाणी तुम्ही असं मला कमेंट करण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी मैदानावर या आणि मैदानातून लढाई लढा. तुम्ही नुसतं असं व्हॉट्सअपला पोस्ट केल्या म्हणजे काही एक होणार नाही, कारण की त्या ठिकाणी कुठलाही राजकीय पक्ष, आमदार, खासदार, मंत्री तुमच्या विचाराचा नाही. कुठलीही आपली एस टीतील मातबर संघटना तुमच्यासोबत आणि तुमच्या विचाराचे नाही. त्यांना त्यांचं दुकान मोठं करायचं मित्रांनो. आता तरी सुधरा, आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा, तुकाराम महाराजांनी बोललेले मित्रांनो. या ठिकाणी मी परत एकदा आवाहन करतोय की मित्रांनो, घरी बसून आपल्या जीवनाची राख रांगोळी पाहण्यापेक्षा तुम्ही मैदानात उतरा. कसं आहे, आपले लोक मेंटली मानसिकदृष्ट्या या संघटनेचे आणि राज्यकर्त्यांचे म्हणजे राज्यकर्त्या लोकप्रतिनिधींचे गुलाम झालेले आहेत मित्रांनो. आणि ह्याच गुलामांना मी गुलामीची जाणीव करून देतो या ठिकाणाहून. तुम्ही तुमची गुलामीची बंधनं तोडा आणि या ठिकाणी आझाद मैदानात या. आपण जे निवेदन दिलेले मुख्य निवडणूक आयुक्त आणि मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र शासन यांना, त्याच धर्तीवर आपण परत एकदा खूप मोठा चान्स आलाय. भारताचे जे काय मुख्य निवडणूक अधिकारी आहेत यांनी तडकाफडकी राजीनामा दिल्यामुळं आचारसंहिता शक्यतो एक वीस बावीस तारखेपर्यंत पुढे वाढण्याचा चान्स भेटला. त्यामुळं महाराष्ट्रातील ज्या बी कर्मचाऱ्यांना सच्चिदानंदपुरीविषयी तळमळ वाटते ना त्या कर्मचाऱ्यांनी तुम्ही एक रुपया या ठिकाणी येऊन देऊ नका, पण तुम्ही या ठिकाणी मनुष्यबळ या ठिकाणी उभारलं पाहिजे. मी कुणालाच एक रुपया मागत नाही, ज्यांची इच्छा आहे ते देतील, परंतु तुम्ही जर म्हणत असाल आपल्याला तिथं पैसे खर्चायचे तर ही गोष्ट तुम्ही बाजूला ठेवा. जे काय राखरांगोळी करायची पैसे मी उभा करतो मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही फक्त मॅन पॉवर म्हणून तरी या मित्रांनो की आम्ही सच्चिदानंदपुरीच्या नाही तर एस टी कर्मचाऱ्यांच्या भल्यासाठी सच्चिदानंदपुरी सोबत उभारलेलो आहे. या ठिकाणी परत एकदा खूप मोठा चान्स आलेला आहे. त्यामुळं आज तारीख आहे जवळजवळ पंधरा, सोळा, सतरा, अठरा तारखेला वार सोमवार म्हणजे अठरा मार्च वार सोमवार या दिवशी महाराष्ट्रातील समस्त संघटनेचं हितचिंतणाऱ्या समस्त संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांना, सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांना परत एकदा मी हात जोडून विनंती करतोय, बाबांनो तुम्ही किमान सोमवार मंगळवार ह्या एक दोन दिवसाचं तरी नियोजन करून या ठिकाणी आझाद मैदानात या. या ठिकाणाहून आपण जी पोस्टर तुम्ही व्हॉट्सअपवर फिरवताय ती पोस्ट मी गेल्या दोन महिन्यापासून फिरवतोय व्हॉट्सअपला की आपल्याला असं असं करायचंय, परंतु तुम्हाला तलवार न हातामध्ये घेता रणांगणात न उभारता तुम्हाला वाटायला लागलं की आपण युद्ध जिंकलं पाहिजे, तर हे कधी शक्य होणार नाही. कारण की मित्रांनो वरी राजकीय बकासूर, त्याच्या खाली ते त्याच्या त्याच्यापेक्षा लहान राक्षस म्हणजे आपल्या संघटना बसलेल्या आहेत. ह्या लोकांना आपल्याला बाजूला ठेवून, राजकारण बाजूला ठेवून, हेवे दावे बाजूला ठेवून, सर्व संघटना बाजूला ठेवून जर हे लोक आपल्या सोबत येत असेल ह्यांना सुद्धा आपण घेऊ, सोबत घेऊ. वाटलं ना ह्यांना वाटतंय आपलं अस्तित्व मिटायला लागलं, बाबा तुम्ही नेतृत्व करा, आम्ही तुमच्या पुढे बसतो. परंतु कुठल्याच संघटनेचं फल त्या ठिकाणी लावू नका. संघटना विरहित एस टी कर्मचारी हित समिती असं बॅनर तयार करा. तुम्ही तुम्ही स्टेजवर बसा, आम्ही त्याचा सगळे खर्च करतो, परंतु एस टी कर्मचाऱ्यांसाठी तुम्ही सगळ्या संघटना विचाराने एक व्हा. राजकारण तुमचे तिकडचे ते काय प्रतिनिधी आहेत राजकीय आमदार खासदार पुढारी, ह्यांना थोडं बाहेर ठेवा, वेतन आयोग भेटू सर, आणि तुम्ही मैदानात उतरा एस टी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी. सहा महिने तुम्ही काय केले तर हे कर्मचाऱ्यांना माहिती आहे संपामध्ये तुम्ही काय केले, परंतु आजही तुम्हाला नामी संधी आहे. तुम्ही या ठिकाणी आझाद मैदानावर तुमच्या संघटनेचे हेवे दावे बाजूला ठेवा आणि सर्वसामान्य कर्मचाऱ्यांच्या पदरात वेतन आयोग, तोच वेतन आयोग खाण्यासाठी खाजगीकरण थांबलं पाहिजे, विलिनीकरण झालं पाहिजे, प्रलंबित आर्थिक मागण्या मिळाल्या पाहिजेत, जेवढे करार आपले बुडीत अपूर्ण झालेले ते करार आपल्याला मिळाले पाहिजेत मित्रांनो. यासाठी तुम्ही या ठिकाणी या. काय तुमचं घोडं मारले सर्वसामान्य कर्मचाऱ्यांनी मला समजत नाही. हा अहो तुमच्या संघटना मोठमोठे प्रोजेक्ट कारखाने उभारण्या करण्यासाठी तुम्ही नाहीत केलेल्या, पैसा कमावण्यासाठी नाहीत तुम्ही केलेल्या संघटना, कर्मचाऱ्यांना हित देण्यासाठी, कर्मचाऱ्यांचं हित जपण्यासाठी, कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांना आर्थिकदृष्ट्या भक्कम बनवण्यासाठी तुम्ही संघटना स्थापन केल्या आहेत. याचा कुठेतरी विसर संघटना प्रतिनिधी, संघटना पुढारी यांना पडलेला आहे. तर तुमची जी काय राजकीय लोकांची, प्रतिनिधींची जी गुलामगिरी आहे ते बाजूला विचार सोडा आणि या ठिकाणी या. परत एकदा मी सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांना आवाहन करतोय की हा SACCHIDANAND PURI तुम्हाला या ठिकाणी अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी वार सोमवार, मंगळवार कमीत कमी या ठिकाणी दोन दिवस तरी या मित्रांनो. एक रुपया तुम्ही खर्च देऊ नका. या ठिकाणी आपण जशी मला जमल तसं चॅरिटी करून, नाहीतर माझे मी तर काय जसा कुठं ना करा तसा करतो, व्याजानं पैसे की हे जे उचल ते जे उचल बोचके आहेत माझं चालू मित्रांनो. तुमच्यासाठी मी काय पण करतो, जीवाचं रान करतो मित्रांनो. परंतु तुम्ही सोमवारी या, माझी कळकळीची विनंती आहे मित्रांनो, कारण की निसर्गानं नियतीनं परत एकदा आपल्याला थोडा चान्स दिला, आचारसंहिता पुढे ढकलली. आचारसंहितेच्या अगोदर जर तुम्ही बहिष्कार टाकला, पत्रकार परिषद घेऊन सगळे कर्मचारी मोआब या ठिकाणी क्राऊड जमा करून, तर फरक होणार आहे मित्रांनो. तुम्ही घरी बसून आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू आशेनं कुठलीही गोष्ट साध्य होणार नाही. जर सोमवारी या ठिकाणी आपला आवाज जर जनमानसात गेला, प्रवाशामध्ये गेला, सर्वसामान्य जनतेमध्ये गेला, व्यापारी वर्गात गेला, तर त्या ठिकाणी कळल त्यांना किंवा एस टी कर्मचाऱ्यांना काहीच भेटत नाही. ह्याचा अर्थ एस टी कर्मचारी आज आझाद मैदानावर सरकारच्या विरोधात, सर्व राजकीय प्रतिनिधींच्या पक्षांच्या विरोधात त्या ठिकाणी मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. ह्याचा अर्थ एस टी कर्मचाऱ्यांवर अन्याय झालेला आहे हे त्यांना कळले. त्यामुळं प्रत्येक डेपोटला अडीचशे डेपो, एकतीस विभागीय कार्यशाळा आहेत, एकतीस विभागीय कार्यालय आहेत मित्रांनो. एकशे वीस गुणिले आपलं एकशे वीस आणि अडीचशे कुठं चालाय आकडा. या तुम्ही अहो एक एक बी लोक आले तर तुम्ही पाचशे कर्मचारी या ठिकाणी जमवू शकता. तुम्ही बारा मंग सोमवार मंगळवारी अठरा एकोणीस तारखेला या ठिकाणी काहीतरी होईल. बघा पटतंय का तुम्हाला? आणि तुम्ही जर असंच जर घरी बसून जर रडत असताल तर तुम्हाला वरून मोदीजी बी आले इथं, वरून देव बी आला इथं, किंवा शिंदे साहेब जरी आले इथं, तर तुम्हाला ना वेतन भेटणार, ना प्रलंबित आर्थिक मागण्याची पूर्तता होणार, ना तुमचं खाजगीकरण थांबणार, ना तुमचं शासनात विलिनीकरण होणार. तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहेत मित्रांनो. आणि आंबेडकरांनी, डॉक्टर विश्वरत्न आंबेडकरांनी सांगितले कुठंतरी की गुलामांना गुलामीची जाणीव करून द्या, त्याच्याशिवाय पुढची प्रगती होणार नाही मित्रांनो. या ठिकाणी तुमची जी काय मानसिक गुलामगिरी तुमच्या डेपोमध्ये अडकली ना मित्रांनो, पाच पन्नास लोकांचं टोळकं त्या ठिकाणी पिचकाऱ्या मारीत बसतं, दारू वेचीत बसतं आणि डेपोवर अधिराज्य गाजविल्यासारखं करते संघटनाला आणि स्थानिक पुढाऱ्यांना आणि राजकीय पक्षांना हाताशी धरून मित्रांनो.
आरपीचा मंगल फोन चौकीसमोर आरपीचं प्लॅटून आपली माहिती द्यायची चौकीला. आरपीचं प्लॅटून.
पण या ठिकाणी हेच पाच पन्नास लोक तुमच्यावर अन्याय करत आहे असं तुम्हाला वाटत नाही? हेच राजकीय हे पाच पन्नास लोक आहेत डेपो लेवलचे संघटना चालवणारे, हे हे लोक तुमच्या जीवनाची राख रांगोळी करत असं वाटत नाही तुम्हाला? या गोष्टी कुठंतरी थांबण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही येणं गरजेचं आहे, मैदानात उतरणं गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो मला समजतंय आज प्रत्येक कर्मचारी आर्थिक विवेचनेमध्ये आहे, याचा विचार करा ना तुम्ही. अरे तुम्ही रेग्युलर ड्युट्या करून मित्रांनो आज तुमची ही परेशानी आहे. SACCHIDANAND PURI तुमच्यासाठी काय काय केलं हे बी लक्षात करा मित्रांनो. हा अरे विलिनीकरण व्हावं म्हणून गळफास घेऊन सत्तर फुटाच्या झाडावर उंच चाललोय शेंट्यावर मित्रांनो, बारा तास वरी राहिलो मी. हा तुमच्या पगारी होणार गेला, प्रलंबित मागण्याची पूर्तता होणार नाही. दोनशे ऐंशी फुटाच्या टावरवर जाऊन बसलो मित्रांनो, बावीस ते तेवीस घंटे मित्रांनो. नैसर्गिक विधी सगळे मी चड्डीमध्येच केलं मित्रांनो. ह्या का गोष्टी लक्षात घेत नाही. अरे तुमच्यासाठी आझाद मैदानात बारा दिवस अन्नत्याग केलं मित्रांनो. तुमच्यासाठी हिवाळी अधिवेशन दोन हजार बावीसच्या यशवंत स्टेडियम नागपूरला अकरा दिवस अन्नत्याग केलं मित्रांनो. तुमच्यासाठी पावसाळी अधिवेशनामध्ये या ठिकाणी जवळजवळ सदोतीस दिवसाचा काळ काढला आणि त्याच्यामध्ये आठ दिवस अन्नत्याग केलं मित्रांनो मी या ठिकाणी. त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दोन हजार तेवीसच्या टावरवर बसून तिथं आंदोलन केलं, तीन दिवस अन्नत्याग केलं मित्रांनो त्या ठिकाणी. ह्या गोष्टी कुठंतरी ध्यानात घ्या मित्रांनो. दीड दीड महिना, चाळीस चाळीस पन्नास पन्नास दिवस मी नुसतं ह्या अधिवेशन काळात घालतोय मित्रांनो. मग माझी आर्थिक कंडिशन, माझी आर्थिक गाडी किती डबघाईला आली असेल ही तुम्ही लक्षात घ्या ना. ह्या का तुमच्या ध्यानात येत नाही मित्रांनो? कशासाठी आठ तास आहे सच्चिदानंद पुरीचा मित्रांनो? माझ्या मागे कुठली राजकीय पावर आहे का? खासदार आमदार आहे, माझ्या मतदारसंघातले सुद्धा चारही आमदार एक खासदार माझ्या पाठीमागे नाही मित्रांनो. स्पष्ट म्हणतात तुमचं एसटीचं सोडून आम्हाला काय बी सांगा महाराज. काय सांगायचं यांना आपलं घरानं? ना कुठल्या मंत्र्याचा आपल्या पाठीमागे हात आहे मित्रांनो, ना संघटना आहे माझ्या पाठीमागं, कोण नाही यार मित्रांनो. फक्त माझा माझी ह्या पृथ्वी मातेसारखी आई, माझ्या त्या हिमालयासारखा बाप आणि माझ्या बायको आणि लेकराचं सामर्थ्य माझ्या पाठीमागे, त्यांचं सहकार्य म्हणून मित्रांनो मी ह्या लढतोय.
आझाद मैदान राखीचे सर्व अंमलदार चौकीवर रिपोर्टिंग होतील. राखीचे सर्व अंमलदार चौकीसमोर रिपोर्टिंग होतील.
माझा तोडका मोडका बाप माझा कसं संसार सध्या भागवतोय. मला लाज वाटायला लागली माझी मित्रांनो. परवा दिवशी काय सांगायचं तुम्हाला, वडिलाला सर्दी पडसं झालं, लेकरा बाळाला सर्दी पडसं झालं. माझं त्याच बापानं पैशाची कशी तरी जमाजमव करून त्या दोन लेकरांना माझ्या दवाखान्यात आणलं, पण माझा बाप दवाखान्यात गेला नाही मित्रांनो. मी तीन दिवस झालं फोन घरी केला नाही, कशामुळे केला नाही तर मी त्यांना पैसे देऊ शकलो नाही मित्रांनो. अरे एक टायमिंगला अर्ध उपाशी पोटी राहून मी या ठिकाणी दिवस काढतोय मित्रांनो. हे का लक्ष करीत नाही तुम्ही का हो? आज मी तुम्हाला म्हटलं ना, ह्या संघटना सगळ्या काय करतात, फक्त अधिवेशन काळाच्या अगोदर मध्ये चार दोन दिवस बसणार का? कामगार संघटना उठली नेमकं अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी, हा सव्वीस तारखेलाच त्यांनी इथून बोऱ्या बारदाना उचलला त्यांचा. का बसायचं नाही तर मागणे मान्य होईपर्यंत? अहो ह्यांची फक्त नाटक आहेत. कुठे गेले ते सेवा शक्तीवाले? अधिवेशन काळात बसायचं होतं ना ह्यांना, ह्यांच्या फक्त नेत्यांना त्रास होऊ द्यायचा नाही मित्रांनो. ह्या गोष्टी कुठंतरी तुम्ही ध्यानात घ्या ना. अहो ह्यांनी त्या गॅस संयंत्राचे प्रोजेक्ट आणि कारखाने उभारण्यासाठी संघटना स्थापन केलेल्या आहेत का? का एस टी कर्मचाऱ्यांच्या हितासाठी?
ह्या लक्षात गोष्टी घ्या यार. तुम्ही तुम्ही परत जुन्या तर संघटना त्याचा विषयच ना, आता कुठले शब्द वापरा पण नव्या त्याच्यापेक्षा बाद आहेत मित्रांनो. तर ह्या लोकांना तुम्ही जोपर्यंत बाजूला सारत नाही, तुम्ही समस्त एस टी कर्मचारी एकत्र होत नाही तोपर्यंत तुमचा वाली कोण नाही. तुमचा वाली एकच आहे मित्रांनो, तुम्ही समस्त संघटनाविरहित एस टी कर्मचाऱ्यांची एकजूट आणि तीच एकजूट भविष्यामध्ये तुम्हाला वेतन आयोग मिळवून देणार आहे. यासाठी कुठंतरी परत एकदा प्रयत्न करा. हा येडा गबाळा SACCHIDANAND PURI तुम्हाला एकदा परत हात जोडतोय, तुम्ही आझाद मैदानावर या मित्रांनो. आपण सोमवार मंगळवारचं सोमवारी पत्रकार परिषदेचं आयोजन करू. त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेणं बी तेवढं सोपं नाही मित्रांनो. या ठिकाणी चार पाचशेचा क्राऊड आला ना ते ऑटोमॅटिक येतात मित्रांनो. आपण या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या मनुष्यबळाची या ठिकाणी गरज आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही इथं नाही आला तर ह्या, ह्या लढाईला काही अर्थ राहणार नाही. ज्याला ज्याला वाटतंय ना की खरंच प्रामाणिक लढाई आहे, त्या सर्व माझ्या लढा विलिनीकरणच्या योद्ध्यांनी या ठिकाणी आझाद मैदानात यावं. संघटना प्रेमी विसरा बाजूला, राजकीय पुढाऱ्यांचं प्रेम बाजूला विसरा आणि तुमच्या ताटामध्ये सोन्याचा घास वेतन आयोग रूपी प्रलंबित आर्थिक मागण्याच्या स्वरूपात खाजगीकरण थांबलं पाहिजे, विलिनीकरण झालं पाहिजे, यासाठी आझाद मैदानात या. बस एवढंच बोलतो मित्रांनो. कसं आहे, अनादी कालापासून पहिल्यापासूनच, आज नाही मित्रांनो, खोट्या लोकांचं वर्चस्व जास्त आहे आणि खऱ्याचा पगडा कमी आहे मित्रांनो. परंतु कधी बी बघा, विजय सत्याचा होतो, असत्याचा होत नाही. वेळ लागतोय परंतु विलास हमखास होतोय मित्रांनो. त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही आझाद मैदानावर या. एकदा एवढे म्हणजे एवढं चांगला हुजदर तरी सच्चिदानंदपुरीच्या सोबत उभा राहा मित्रांनो. त्याच्यासोबत नाही तर त्याच्या चांगल्या विचारासोबत तो झटतोय ज्या गोष्टीसाठी, त्या गोष्टीसाठी तुम्ही मैदानात थांबणं गरजेचं आहे मित्रांनो. बस एवढं सांगतो. परत एकदा अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी वार सोमवार या ठिकाणी, सोमवार मंगळवार या दोन दिवसाचे तुम्ही नियोजन करून ज्यांचे ऑफ आहेत त्यांनी तर याच, पण जे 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 लोक लढव आहेत त्यांनी या ठिकाणी या मित्रांनो. आपल्या खूप काही हातात आहे. जर आपली ही पत्रकार परिषद झाली तर शंभर टक्के आपला जनमानसामध्ये जो काही संवाद झालेला जाणार आहे, आपला जे काही आक्रोश आहे, आपले जे काही मागण्या आहेत, आपल्यावर जो काही अन्याय झालेला आहे तो त्या ठिकाणी जाणार आहे. आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांना मंगळवारी किंवा बुधवारी म्हणजे एकोणीस किंवा वीस तारखेला आपल्या या समस्त संघटना विरहित एस टी कर्मचाऱ्यांनी जो काही मतदानावर बहिष्कार टाकलाय ह्याच्यावर त्यांना भाष्य करावं लागेल आणि एस टी कर्मचाऱ्यांना लेखी स्वरूपात शब्द देण्यास आपल्याला भाग पाडावं लागलं मित्रांनो. त्यामुळं माझी विनंती आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक आगारातून, प्रत्येक विभागातून, प्रत्येक कार्य विभागीय कार्यालयातून, प्रत्येक विभागीय कार्यशाळेतून कमीत कमी चार पाचशे एक एक बी आला ना तरी चार पाचशे लोक होतात मित्रांनो. आणि ज्याला खरंच इमाने इतबारे लढायची इच्छा आहे ना त्यांनी आझाद मैदानावर या अठरा तारखेला मी तुमची वाट पाहतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.